चोवीसकरिता सहा हजार नऊशे कोटी रुपयांची तरतूद. त्याचबरोबर सुमारे शहाऐंशी लाख शेतकऱ्यांना एक हजार सातशे बारा कोटी रुपयांच्या पहिल्या हप्त्याचे वितरण करणार आहेत. त्याचबरोबर पी एम किसान व नमो किसान महासन्मान योजनेत कृषी विभागाने राबवलेल्या विशेष मोहिमेमुळे तेरा लाख पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. या योजनेमार्फत लाखो शेतकरी पी एम किसान योजनेच्या चौदाव्या हप्त्यापासून वंचित राहिल्यानंतरनं राबवली विशेष मोहीम. याद्वारे नऊ लाख अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण करण्यात आलेली आहे. दोन लाख अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांचे बँक खाते आधारशी संलग्न केलेले आहेत. त्याचबरोबर एक लाख एकोणतीस हजार शेतकऱ्यांच्या भूमी अभिलेख नोंदणी अद्ययावत करण्यात आलेल्या आहेत. पी एम किसान व नमो किसान महासन्मान योजनेत एकही ला पात्र लाभार्थी वंचित राहणार नाही. म्हणजेच आता सर्व पात्र लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर राज्यातील पंच्याऐंशी लाख वीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एका क्लिकद्वारे प्रत्येकी दोन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर आता सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन हजार रुपयांचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन व्हिडिओज आणि महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.